नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाकडून मोठे आव्हान, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. राष्ट्रीय मधुमक्षिका पालन व मध अभियान मधुक्रांती पोर्टलवरील नोंदणीमुळे मधुमक्षिका पालकांना खालीलप्रमाणे लाभ मिळणार आहे. मधुमक्षिका पालकाला नोंदणीकृत मान्यताप्राप्त मधुमक्षिका पालक म्हणून ओळख मिळते. आता याच्यामध्ये जे मधुमक्षिका पालन याच्यामध्ये नोंदणी करतील तर नोंदणीधारकांना 1 लाखापर्यंत फ्री विमा उपलब्ध, इन्शुरन्स ऑफ 1 लाख्स. विना अडथळा मधुमक्षिका पेट्यांचे स्थलांतर, हॅसल फ्री मायग्रेशन. आजच नोंदणी करा. वेबसाईटला madhukranti.in NBB भेट द्या असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आपण आणखीन सविस्तर अपडेट पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आता मधुक्रांती पोर्टलवरील नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे याच्यासाठी लागणार आहे आधार कार्ड, नाव, जन्मतारीख, पत्त्यासहित अद्ययावत भ्रमणध्वनी क्रमांक आधार क्रमांकाशी जोडलेला असावा. मधुमक्षिका पालनासंबंधी तपशील, मधुमक्षिका पालन प्रशिक्षण प्रमाणपत्राची सॉफ्ट प्रत, तीही आकार 200 KBपर्यंत. मधुमक्षिका पालकाच्या मधुमक्षिका पेट्यासमेत फोटो, आकार 100 KBपर्यंत. नोंदणीकरता वेबसाईट या ठिकाणी madhukranti.in/NBB ही वेबसाईट आहे. मधुक्रांती पोर्टल नोंदणी शुल्क किती आहे ते पाहूया. स्वमालकीच्या मधुमक्षिका पेट्यामधील मधुमक्षिका वसाहतीची संख्या या ठिकाणी आणि भरावायचे नोंदणी शुल्क रुपये 10 ते 100 असतील तर 250 रुपये, 101 ते 250 असतील तर 500 रुपये, 251 ते 500 असतील तर 1000 रुपये, 501 ते 1000 असतील तर 2000 रुपये, 1001 ते 2000 रुपये असतील तर 10,000 रुपये. त्याच्यानंतर 2001 म्हणजे 5000 असतील तर 25,000 रुपये, 5001 ते 10,000 असतील तर 1 लाख रुपये आणि 10,000पेक्षा जास्त असतील तर 2 लाख रुपये असं सांगण्यात आलेलं आहे.
ठिकाणी.
तर नोंदणीकरता वेबसाईट ही तुम्हाला सांगितलेली आहे आणि त्याच्यानंतर अधिक माहितीसाठी या ठिकाणी पत्तासुद्धा देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.